प्रस्तावना सादर करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते माने सरांना.
विद्यार्थी मित्रांनो, युग प्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रथमतः मी अभिवादन करतो. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणसाला सदैव विद्यार्थी म्हणून राहण्याचं आणि सतत नवीन गोष्टीचं चिकित्सकपणे ज्ञान घेण्याचं ज्या पद्धतीचं आव्हान आपल्याला केलेलं आहे ते आपण सर्वजण घेत आहोत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आपण या ठिकाणी जमलो आहोत. आपल्या शाळेत सातत्याने नवनवीन उपक्रमांची निर्मिती आपण करत असतो आणि प्रत्येक उपक्रम एक क्रियाशील पद्धतीने तुम्हा सर्वांना सहभागी करून आपण घेत असतो. या कार्यक्रमाचं औचित्य सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. कल्याणी आणि कोमलने ज्या पद्धतीने सुरुवात केली कार्यक्रमाची, कल्याणीने असं म्हणाली की पुस्तकांचा, ग्रंथांचा आवड असणारा, आपल्या भारतीय संविधानाची निर्मिती करणारा एक हिरा आपल्या देशामध्ये आहे, होऊन गेला. हे विधान तिनं जे वापरलं ते खरंच सार्थ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अगदी बालपणापासून ते त्यांच्या शेवटापर्यंत तुम्ही या ठिकाणी चर्चा करणार आहात, तुम्ही तुमचे मतं या ठिकाणी मांडणार आहात. पण आपल्या सर्वांना मी एक सांगू इच्छितो की बाळांनो, पुस्तकं केवळ वाचण्यासाठी नसतात किंवा इथं येऊन समोर बोलण्यासाठी नसतात, तर पुस्तकातील विचार हे स्वतःमध्ये कृतीमध्ये आणण्यासाठी असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप सारी पुस्तकं वाचली, केवळ ती वाचून थांबले का? नाही, तर त्यांनी ते कृतीत आणले आणि त्या कृतीचा आपण आज तागायत आपण सगळेजण साक्षीदार आहोत. आणि त्यांच्याच त्या सगळ्या कृतीमुळे, त्यांच्या रचनेमुळे आज भारताचं सुशासन चालत आहे. भारतासारख्या अवाढव्य लोकशाही असलेल्या देशामध्ये सरकार चालवणं असेल किंवा हा देश चालवणं असेल, हे कठीण काम आहे. पण एवढ्या जाती, एवढे धर्म, पंथ आपल्या भारत देशात असताना सुद्धा आपण सगळेजण एका धाग्यामध्ये विणून ठेवलेले आहे. कुणीही कोणताच धर्म श्रेष्ठ नाही किंवा कोणताच धर्म कनिष्ठ नाही. सर्व धर्म समभाव हा आपल्याला संविधानानं दिलेला आहे. कोणती जात कनिष्ठ नाही किंवा वरिष्ठ नाही. सर्व जातीचा सन्मान आपण केला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी अगदी गुणागोविंद्यानं एकत्र राहिलं पाहिजे. भारतात वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. प्रत्येक भाषेचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. ती भाषा मायबोली असते, एक नवनिर्मिती असते आणि त्या निर्मितीचा सुद्धा आपण सगळेजण या ठिकाणी अभिमान बाळगणार आहोत. मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनचरित्रावर आपण सगळे मित्र छोट्या छोट्या अगदी तुमच्या बोलण्यातून त्यांचा पूर्ण जीवनाचा सार आपण या ठिकाणी घेणार आहोत. मला आनंद वाटतो की तुम्ही सर्व विद्यार्थी अगदी आंबेडकरांच्या प्रतिमेकडं पाहिल्याबरोबर तुम्हाला स्फुरण येतं. तुम्हीच नाही तर भारत देशातील प्रत्येक व्यक्तीला, तुम्हाला मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेकडं पाहिलं की छाती अभिमानानं फुलते आणि मस्तक त्यांच्यासमोर, त्यांच्या प्रतिमेसमोर मस्तक नतमस्तक होतं. ही या माणसाची, या युगपुरुषाची ही खूप मोठी किमया आहे असं म्हणायला हरकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आपणाकडून आपणास आवाहन करतो की त्यांनी, तुम्ही सर्वांनी खूप सारी पुस्तकं वाचावीत. वाचलेल्या पुस्तकांची ज्ञानकणं आपल्या वहीमध्ये, आपल्या डोक्यामध्ये साठवून ठेवावीत आणि येणाऱ्या पुढच्या भविष्यासाठी ते सगळे अमृतकणं आपण वेळोवेळी वापरावेत. आणि हे असं जर आपण कराल तरच खऱ्या अर्थाने आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली अर्पण केली असं वाटेल. शेवटी एक सांगू इच्छितो, एका ठिकाणी आपण मागच्या, मला आठवतंय की आपण बुकमार्क स्पर्धा घेतली होती आणि त्यामध्ये प्रयासने त्या बुकमार्कच्या स्पर्धेवर एक विधान नमूद केलं होतं आणि ते विधान असं होतं की पुस्तके घ्यावीत उरी, पुस्तके घ्यावीत उरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी. मित्रांनो, तशीच पुस्तकं आपण आपल्या उरी घ्यावीत आणि पुस्तकांना सोबत घेऊन आपल्या जीवनाचा मार्गक्रमण करावा या शुभेच्छासह मी या ठिकाणी थांबतो आणि या महामानवास पुनश्च एकदा विनम्र अभिवादन करतो.